ॲडव्होकेट Dharmendra Chavan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा. पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयाने नवरा बायकोच्या वादामध्ये एक खूप महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला आहे. हा महत्त्वपूर्ण निर्णय असा आहे, आपल्यालाही आपल्या प्रकरणामध्ये या न्यायनिवाड्याचा वापर करता येईल. हा निवाडा असा आहे, wife is not entitled to maintenance. Wife ही, बायको ही खावटी घ्यायला कधी लायक असू शकत नाही जर तिचे कुणाबरोबर अनैतिक संबंध असतील तर. अशा वेळी ते जर त्यांनी प्रूव्ह केलं, wife is living another person for adultery, अडल्ट्रीमध्ये असेल तिची, अनैतिक संबंध असतील आणि जर तुम्ही कोर्टापुढे प्रूव्ह केले तर त्या बायकोचं मेंटेनन्स रिजेक्ट होतं. पंजाब हरियाणा उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती सुनीत गोयल यांनी हा निर्णय दिलेला आहे. आणि ह्या अशा मॅटर्समध्ये त्यांनी हे पण विश्लेषण केलेलं आहे, विश्लेषण, की अशा प्रकारची अडल्ट्री करणं हे पतीला खूप डिफिकल्ट आहे. असे इव्हिडन्स गोळा करणं, त्याच्यामध्ये तो इलेक्ट्रॉनिक्स इव्हिडन्स गोळा करतात, ज्याच्यामध्ये फेसबुक असेल, ट्विटर असेल, इंस्टाग्राम असेल, व्हॉट्सअप असेल, हे सुद्धा अडल्ट्रीच्या ग्राउंडमध्ये कोर्ट ग्राह्य धरलं जातं. आपल्याकडे डायरेक्ट इव्हिडन्स नसेल तर अशा प्रकारचे पुरावेही कोर्ट ग्राह्य धरतो. आमच्याकडे असे अनेक मॅटर्स येतात, त्या पत्नीचे किंवा पतीचे कुणाबरोबर संबंध असतात आणि पत्नीला मेंटेनन्स मिळतं आणि ती जर अडल्ट्रीमध्ये असेल, तुमच्याकडे जर सफिशियंट इव्हिडन्स नसेल तर इलेक्ट्रॉनिक इव्हिडन्सच्या माध्यमातून देखील आपण अशा प्रकारे तिचं मेंटेनन्स रिजेक्ट करू शकतो. हा खूप महत्त्वपूर्ण निर्णय आहे. ॲडव्होकेट Dharmendra Chavan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार. आज आपण पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयाच्या एका महत्त्वपूर्ण निकालाविषयी बोलणार आहोत. हा खरंच खरं निकाल महत्त्वपूर्ण आहे. आपणही आपल्या केसेसमध्ये, मॅटर्समध्ये या निकालाचा उपयोग करायला काही हरकत नाही. काय होतं, बायका नवरा खावटी देतो म्हणून घरात बसून राहतात, काम धंदे करत नाही. वास्तविक त्यांची करण्याची तयारी असते, त्यांची कॅपॅसिटी असते, क्षमता असते, शारीरिक क्षमता असते, बुद्धी असते, पण नवऱ्याकडून पैसे उकळायचे म्हणून ते घरी बसून राहतात. आणि काही बायको चोरून लपून कामधंदाही करतात. पण ज्या बायकांमध्ये कमवण्याची ताकद आहे, क्षमता आहे, अशा बायकांना पंजाब व हरियाणा उच्च न्यायालयाने आदेश केला आहे की तुम्हाला अशी घरी बसून खावटी घेता येणार नाही. काय होतं हे प्रकरण? पंजाब हरियाणा कोर्टामध्ये, फॅमिली कोर्टातून हे प्रकरण वर आलेलं होतं. 2010 साली दोघांचा विवाह झाला होता आणि त्यांना दोन मुले पण झाली होती पती पत्नीला. आणि त्यांनी 2014मध्ये त्यांच्यामध्ये डिस्प्यूट क्रिएट झाले. मग पत्नीने मेंटेनन्ससाठी अर्ज केला आणि त्या अर्जावर कनिष्ठ न्यायालयाने म्हणजे कौटुंबिक न्यायालयाने पत्नीला 10,000 रुपये खावटी दिली होती आणि तो भरत होता. त्याच्याविरुद्ध त्या पतीने पंजाब हरियाणाच्या हायकोर्टामध्ये अपील दाखल केलं. हे अपील दाखल केल्यानंतर त्या अपिलावर सुनावणी झाली आणि या अपिलामध्ये पतीचं म्हणणं ऐकून घेण्यात आलं. हायकोर्टाच्या न्यायाधीश न्यायमूर्ती निधी गुप्ता यांच्यासमोर या प्रकरणाची सुनावणी झाली. पत्नीला बोलावलं, तिला विचारलं, पतीला विचारलं. असं लक्षात आलं की बायकोला, पत्नीला मेंटेनन्स जर द्यायचा असेल आणि ती जर काम करण्यायोग्य असेल तर तिने काम केलं पाहिजे. तिला पतीकडून मेंटेनन्स मिळणार नाही. अशा परिस्थितीमध्ये काम करण्याची जर इच्छा नसेल, नुसतं खावटी पाहिजे असेल तर तिला मेंटेनन्स देऊ नये, असा महत्त्वपूर्ण निकाल या न्यायालयाने दिला आहे. तिला आर्थिक संकटाचा सामना त्या पतीला करावा लागतो, त्याला पैसे कमवावे लागतात, मग हिला घरबसल्या पैसे मिळते, स्वतःचा उदरनिर्वाह करायची इच्छा असून करत नाही. तर अशा प्रकरणामध्ये आपल्या मॅटर्समध्ये जर असेल तर CrPC 125ची डेफिनेशन काय? Refuse to neglect. त्याने तिला काढून दिलं पाहिजे, पैसे नाही दिले पाहिजे. पण ती जर कमवती असेल, तिच्या क्षमता असेल तर अशा बायकांना मेंटेनन्स देऊ नये. खूप महत्त्वपूर्ण निर्णय आपण आपल्या प्रकरणात वापरू शकतो. धन्यवाद.